नमस्कार मंडळी, मराठा आंदोलनाला यश आलेलं आहे. मराठा बांधव मुंबईमध्ये शिरल्यापासून मुंबईमधून बाहेर पडेपर्यंत मधल्या काळामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये गालबोट लागेल अशा काही घटना घडल्या, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. असंही म्हटलं गेलं की मराठा समाज हुल्लडबाजी करतोय. मराठा बांधव त्या ठिकाणी मौजमस्ती करत होता, थोडंसं एन्जॉयमेंट चालू होती, परंतु ते स्वतःसोबत चालू होती, आपापसामध्ये चालू होती. परंतु काही विरोधकांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला गालबोट लागेल अशा पद्धतीचं एक टिप्पणी केली. आता या सर्व आंदोलनाच्या काळामध्ये जिथं कुठं घाण पडली होती ह्या आंदोलन केल्यामुळं, काही पाण्याच्या बाटल्या असतील, काही कागद असतील, जे डबे वगैरे बांधलेले होते, ते सर्व घाण आजच्या म्हणजे 2 सप्टेंबरच्या तारखेमध्ये अगदी 1 तारखेला संध्याकाळपासून आणि 2 सप्टेंबरपर्यंत पूर्ण घाण मराठा बांधवांनी साफ केलेली आहे. तिथल्या BMCच्या कर्मचाऱ्याला सहकार्य केलं आहे आणि जेवढी घाण मुंबईमध्ये झाली होती ती पूर्ण घाण साफ करण्याचं काम या बांधवांनी केलं आहे. म्हणजे परंपरा आहे अगदी सुरुवातीपासून, अगदी मोठमोठे मोर्चे प्रत्येक जिल्ह्याला भागाल्या काळामध्ये झाले. कोपर्डीच्या हत्ये प्रकरणाच्या नंतर त्याही काळामध्ये लाखोचे मोर्चे निघाले. शिस्तप्रिय अशा पद्धतीनं हे मोर्चे होते आणि जिथं कुठं घाण पडली ती घाण मराठा बांधवांनी नंतर साफ केलेली आहे. आणि मुंबईमध्ये सुद्धा, जी मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे, या ठिकाणी हे आंदोलन झालं, इथंही अगदी आपल्या मनाचा मोठेपणा ह्या मराठा बांधवांनी दाखवलेला आहे. आणि अख्खी मुंबई जिथं कुठं ते घाण झाली असं वाटलं तिथे मुंबई साफ केली आहे. म्हणजे साफ केली म्हणजे काय, जी घाण होती ती काढली आणि साफसफाई केली. म्हणजे एक सामाजिक भान असलेला हा समाज आणि या समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी न्याय दिला असं म्हणावं लागेल. आज तरी आपण न्याय दिला असं म्हणू शकतो, कारण हैदराबादचं गॅजेटियर लागू झालेलं आहे. ज्या 8 मागण्या होत्या जरांगे पाटलांच्या, त्यापैकी 6 मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे जरांगे पाटलांनी ते स्वीकारले. याचा अर्थ मराठा समाज आज समाधानी आहे. आज तरी देवेंद्र फडणवीस साहेबांचे आभार मानायला हरकत नाही. वैयक्तिक मी जरा देवेंद्र फडणवीस साहेबांचा निंदक आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये आपण त्यांच्या कुठल्या कामाचं कौतुक आता पण केलं नाही, कारण करण्यासारखा विषय पण नव्हता. परंतु आज मराठा बांधवाला त्यांनी एक योग्य असा न्याय दिला आहे असं म्हणावं लागेल. अगदी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील आणि जी उपसमिती नेमली होती त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, ह्या सर्वांचे मराठा बांधवाच्या वतीनं आभार सगळ्या समाज तर मानतोयच, वैयक्तिक आमच्याकडून सुद्धा त्यांचे आभार आम्ही मानतोय. आणि वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती पाहिली, परंतु ही सुद्धा माहिती अतिशय महत्त्वाची होती की मराठा बांधवांनी तिचं काही घाण आपल्यामार्फत झाली असेल तर ती घाण काढलेली आहे, साफसफाई केली आहे आणि मुंबईला स्वच्छ करून ते मुंबईच्या बाहेर पडतायत. त्यामुळं मराठा बांधवांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. येणाऱ्या काळामध्ये असे आंदोलन करण्याचे प्रसंग येणार नाहीत ह्याची खबरदारी सरकारने घ्यावी आणि येऊ नयेत. आणि आले तर आता एक वेळेस मुंबईमध्ये हे मराठा बांधव शिरले होते, तिथं काय अडचणी येतात त्याचा अंदाज त्यांना आलेला आहे. राहायचं कसं, खायचं कसं, प्यायचं कसं, कुठं काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास झाला आहे.
पुढच्या वेळा मात्र ते या वेळेला झालेली चूक होऊ देणार नाहीत आणि शिस्तीनं अगदी कसले जरी निर्बंध सरकारनं घातले तर या वेळेस पुढल्या वेळेला होणार नाही, पण ती वेळ येऊ नये. किमान मराठा समाजाला मराठवाडा विभागामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे ते लागू व्हावं आणि एक महिन्याच्या नंतर गॅजेट सातारा संस्थांचं सुद्धा लागू होणार आहे, पश्चिम महाराष्ट्राला सुद्धा न्याय भेटेल. पण आज तरी ते आनंदाचा क्षण मराठा समाजासाठी आहे. मुंबईमधून बाहेर पडते वेळेस मुंबईकरांना त्रास होऊ नये अशा पद्धतीने मुंबई घाण करून ते बाहेर पडलेले नाहीत. जी घाण आपल्यामुळे झाली होती ती स्वच्छ करून ते आता बाहेर पडलेले आहेत. त्यामुळं अतिशय शिस्तीमध्ये आनंदामध्ये मौजमस्ती करत जरांगे पाटलांना मराठा समाजानं समर्थन दिलं, पाठिंबा दिला, त्या सर्वांचं कौतुक.